नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade. मी आता नवीनच यूट्यूब चॅनल खोललेला आहे आणि हा माझा पहिलाच व्लॉग आहे. त्याच्यामुळं जरा थोडंसं बोलताना शब्द इकडे तिकडे जर झाले तर ॲडजस्ट करून घ्या, कारण की मी याच्या आधी ज्यावेळेस चॅनल खोललं आहे त्यावेळेस मी काही व्हिडिओ टाकलेले आहेत. तर जे कोणी माझे व्हिडिओ पाहिले असतील तर त्यांना सबस्क्राईब आणि नोटिफिकेशनचं घंटी दाबायला विसरू नका, कारण मी जे काही व्हिडिओ टाकल व्हिडिओ टाकल ते तुम्हाला लगेच समजतील, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या मोबाईलचा कॅमेरा जरा थोडासा खराब आहे, त्याच्यामुळं थोडीशी क्लॅरिटी कमी आहे फोनमध्ये, कारण चांगले व्हिडिओ काढायला भारी मोबाईल लागतो आहे, माझा जरा साधा मोबाईल आहे. तर मी यासाठी हा पहिलाच व्लॉग करून राहिले आहे की मी तुम्हाला जी गोष्ट दाखवणार आहे ती गोष्ट एकतर आता पाहायला पण भेटणारच नाही, आणि जरी असली कोणाच्या घरी तर जरा थोडीशी ती तुरळकच असणार आहे. आणि ती अशी एक आहे की कारण ती आत्ताची नाहीच आहे, तीसुद्धा माझ्या खापर पंजोबाच्या काळातली आहे, म्हणजे त्यांच्या हात हात त्यांच्याकडून असेल, कारण जुन्या काळात इतकी पहिले जुना त्यांच्या वेळेस असेल, पण मला नाही वाटत का जास्तीत जास्त म्हणजे कोणाकडं असणार आहे म्हणून. तर जास्त तुमचा वेळही मी घेत नाही, परंतु मला सांगायचं तेच राहून गेलं की माझ्या चॅनलला माझे व्हिडिओ जर पाहायचे असेल कोणाला तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि नोटिफिकेशनची तेवढी घंटा दाबा. आता नेमकंच लाईट पण गेली, पण मी थोडंसं ॲडजस्ट करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जे व्हिडिओ टाकत आहे ते जरा थोडेसे मी पण वेगळे टाकण्याचा प्रयत्न करत आहे, जरा थोडेसे वेगळे टाकते मी, त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. म्हणून माझं चॅनल सबस्क्राईब नोटिफिकेशनची जर बेल दाबली तर तुम्हाला वेळोवेळी माझे व्हिडिओ पाहायला भेटतील. आता तुमचं मी जास्त काही टाईम घेत नाही आणि टाईम हे करू सा वेळ न घालवता तुम्हाला मी ती वस्तू दाखवते आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. हे पहा, हा आहे पानपुडा. पाहिला का कसा वरून कडी त्याला पकडण्यासाठी, आणि एकदम जड आणि एकदम जुना प्युअर पितळ आहे. हा पहा, आणि हे त्याच्या सुपारी कापायचे, छोटे छोटे तुकडे करायचे, हे अडकिता.
पहा याचे झाकणं किती सुंदर आहेत आणि एकदम छान डिझाईन. म्हणजे पहिले जुन्या लोकांची खरंच कारागिरीच वेगळी होती. हे पहा याच्यात चुन्याचे डबे, ते पण पितळाचे, बघा कसे डिझाईन. आणि मी तर तेच म्हणत होते ना, कारण जुन्या लोकांचे करण्याचे हे पहा म्हणजे स्टाईलच वेगळी होती. आपण जुने जुने किल्ले ते पाहतो तर त्याच्यात कशी रचना डिझाईन भिंतीवरली वेगळीच असते का नाही. तसंच एक हे हे पहा त्याच्यामधल्या वाट्या, वाट्या म्हणजे एकदम निब्बर आहेत. तर ठेवते परत. अरे याच्यात चुन्याचे डबे तर ठेवायचेच राहिले. बघा हे पूर्ण सगळं ठेवल्यावर परत ते याच्यावर ते झाकण आहे की नाही मस्त.